मंडळी, सध्या पोटात दुखतंय म्हणून आयसीयू मध्ये उपचार घेत असलेल्या वाल्मिक कराडचे पाय दिवसेंदिवस आणखीनच खोलात चालल्याचं दिसून येत आहे. त्याला याआधीच मकोका लावण्यात आलेला आहे, तर खंडणीच्या गुन्ह्यात तो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. शिवाय संतोष देशमुख हत्या प्रकरणातही वाल्मिकचा सहभाग होता की नाही याची कसून चौकशी पोलीस सध्या करत आहेत. मंडळी, वाल्मिकचा बीडमध्ये मोठ्या प्रमाणात वचक होता, पोलीस यंत्रणाही त्याच्या हातात होती, असा आरोप सातत्यानं होत आलेला आहे. तो सांगेल ती पूर्व दिशा, अशी तिथं स्थिती होती, असं सांगण्यात येत आहे. दरम्यान याच गोष्टीला बळकटी देणारी एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होताना दिसत असून खंडणी प्रकरणात आरोपी walmik karad ज्या बीड शहर पोलीस ठाण्यात होता त्याच ठिकाणी पोलीस अधिकारी असलेल्या शीतल कुमार बल्लाळ याची walmik karad याच्याशी बोलतानाची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे. सनीला कशात गुंतवू नका, झाल्या चुकीची तो माफी मागत आहे. तो सध्या माझ्याकडे कार्यरत नसला तरीही तो माझ्या भावासारखा आहे. सध्या स्थानिक राजकारणामुळं योगेश सोबत त्याचं जमत नाही म्हणून तो सध्या तिकडे गेलेला आहे. हे आमदारांचं राजकारण नाही, लोकलचं आहे. माझ्यावर विश्वास ठेवून त्याच्यावर कारवाई करू नका, अशा आशयाची बातचीत झाल्याचं या कथित ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला येते. दरम्यान sunny athawale नावाच्या युवकाने स्वतः सोशल मीडियावर ही ऑडिओ क्लिप शेअर केलेली असून त्यानंतर सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही सोशल मीडियावर ही ऑडिओ क्लिप शेअर केलेली आहे. दरम्यान सोशल मीडियावर ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर कराडसोबत ज्या अधिकाऱ्यानं संभाषण केलं असा या कथित ऑडिओ क्लिपमध्ये उल्लेख आहे, त्या बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ यांनी मात्र ही क्लिप खोटी असून त्यात माझा आवाज नाही, मी याबद्दल IT act अंतर्गत गुन्हा दाखल करत आहे असं सांगत या ऑडिओ क्लिपचं खंडन केलं. दरम्यान सदर क्लिपची सत्यता पडताळण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिल्याचं समजतंय. मंडळी, walmik karad, PI Shital Ballal आणि sunny athawale या तिघांचा मॅटर नेमका काय आहे आणि सनीनं सोशल मीडियावर भली मोठी पोस्ट शेअर केलेली आहे ती नेमकी काय आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 2 महिने होत आलेले आहेत. अशातच या निर्घृण हत्येमागील मास्टरमाइंड शोधून काढावा व संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी सध्या राज्यभरात निषेध मोर्चे सुरू आहेत. अशातच उद्या 25 तारखेला मुंबईतील आझाद मैदानावर या प्रकरणी निषेध मोर्चा काढण्यात येणार असून त्यासाठी संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आज मुंबईला रवाना झाल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणातील बहुचर्चित संशयित आरोपी walmik karad सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्याच्याबद्दल दररोज नवनवीन धक्कादायक खुलासे होताना दिसत आहेत. अशातच कराड आणि एक पोलीस अधिकारी यांच्यातील एक ऑडिओ क्लिप नुकतीच सोशल मीडियावर व्हायरल झाली असून यात कराड sunny athawale नावाच्या एका युवकाला गुन्ह्यामधून बाहेर काढा असं सांगताना दिसत आहे. दरम्यान sunny athawale हा याआधी walmik karad सोबतच होता, मात्र काही कारणास्तव त्यानं कराडची साथ सोडली. कराडची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराडनंच आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवलं आणि आपण पुन्हा कराड सोबत आल्यानंतर तो खोटा गुन्हा मागे घ्यायला लावल्याचा दावा सनीने केलेला आहे आणि ही त्याच प्रकरणातली ऑडिओ क्लिप असल्याचं सनीचं म्हणणं आहे. दरम्यान या ऑडिओ क्लिपचं बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी खंडन केलं असून त्याबद्दल आपण IT act अंतर्गत गुन्हाही दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान याची सत्यता तपासण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिल्याचं सांगण्यात येत आहे. मंडळी, या सगळ्या प्रकरणाबद्दल सनीनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली असून या पोस्टमध्ये तो म्हणतो की बीडमध्ये नेमकं चाललंय काय, का मला गुंतवलं जात आहे, खोटे गुन्हे का दाखल केले जात आहेत, देशद्रोहासारखा खोटा गुन्हा दाखल करून माझं आयुष्य का उद्ध्वस्त केलं जात आहे? देशद्रोहाचा गुन्हा डोक्यावर घेत जगण्यापेक्षा मेलेलं बरं. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे वाल्मिक अण्णा कराड यांचे मित्र असून मी धनंजय मुंडे यांच्यासोबत दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून जोडलो गेलो होतो. परंतु काही कारणास्तव मी त्यांच्यापासून दूर आल्यानंतर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत मी 3 ते 4 वेळेस आढळून आल्यामुळं walmik karad यांना माझा राग आल्यानं Sunny Athawaleला कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुंतविण्याचे आदेश पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना दिले होते. त्यावर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी लागलीच कलम 107 मध्ये मला पोलीस स्टेशनला बोलावलं होतं. मी पोलीस निरीक्षक बल्लाळ यांच्या बोलवण्यावरून पोलीस स्टेशनला गेलो नाही, म्हणून तो राग मनामध्ये धरून आणि अण्णांच्या सांगण्यावरून बनावट नोटा छपाईच्या प्रकरणामध्ये माझा कसलाही संबंध नसताना संशयित आरोपी म्हणून त्यामध्ये मला जोडण्यात आलेलं आहे. दीपज्योत ग्रुपच्या माध्यमातून माझे असंख्य मित्र जोडलेले आहेत. बनावट नोटा छपाई प्रकरणी मनीष क्षीरसागर हा माझा मित्र आहे, परंतु तो काय करतो याची पूर्वकल्पना मला नाही. walmik karad यांच्या सांगण्यावरून पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ हे काम करत आहेत. माझ्यावर बनावट नोटा छपाई प्रकरणी खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर मी walmik karad यांना फोनद्वारे संपर्क साधला आणि मी आमदाराचे काम करत आहे असं सांगितलं. माझं चुकलं, मला माफ करा असं बोलल्यानंतर लागलीच वाल्मिक अण्णा कराड यांनी पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांना फोन करून त्या सनीला नका गुंतवू संशयितामध्ये, झाली त्याची चूक, ते माफी मागायला लागले, जाऊ द्या, द्या विषय सोडून असं कराड म्हणाले. आणि तीच रेकॉर्डिंग मी माझ्या फेसबुक अकाउंटवरून आपणास शेअर करते असं म्हणून सनीनं ही ऑडिओ क्लिप त्याच्या सोशल मीडियावर शेअर केली. यानंतर ही ऑडिओ क्लिप मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊन सगळीकडे एकच खळबळ उडाली. शिवाय सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही ही ऑडिओ क्लिप शेअर करून walmik karad आणि बीड पोलीस यांच्या संबंधावर प्रश्नचिन्ह उभं केलं. शिवाय पोस्टमध्ये पुढे सनी म्हणाला की या अगोदर केजचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, चंद्रभान गीते यांनी अक्षय आठवलेला मादळ मोही या ठिकाणाहून अटक केली होती, परंतु FIR मध्ये मात्र त्याला केज तालुक्यातील बरडफाटा येथे अटक केल्याचे दाखवलेले आहे. याबाबत मी पुराव्यानिशी विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे तक्रार सादर केली असून त्यामध्ये पाडळशिंगी टोलनाक्यावरील CCTV फुटेजही जोडण्यात आलेले आहे. सदर प्रकरणी walmik karad यांनीच या खोट्या गुन्ह्यांमध्ये माझे नाव जाणीवपूर्वक टाकलेले होते. शिवाय परळीमधील अनेक मुलांना खोट्या गुन्ह्यात आधी अडकवलं जातं आणि नंतर त्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी walmik karad पोलीस स्टेशनमध्ये फोन करून त्यांना सोडवायचा आणि नंतर ती मुलं त्यांच्यासाठी काम करतात, पण या सगळ्या गोष्टी मला आवडल्या नाहीत म्हणून मी कराडपासून लांब झालो असा गंभीर आरोप सनीनं आपल्या पोस्टमध्ये केला. दरम्यान या आरोपानंतर सगळीकडे एकच खळबळ उडाली. शिवाय कराड आणि त्यांचं बीड पोलिसांशी असलेलं साटलोटं याबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. दरम्यान ही क्लिप खोटी असून त्यात माझा आवाज नाही, यात IT act अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत असं सांगत पोलीस अधिकारी शीतलकुमार बल्लाळ यांनी या आरोपाचं खंडन केलं. याबद्दल अधिक प्रतिक्रिया देताना बल्लाळ म्हणाले की sunny athawale हा आमचा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, त्याचा भाऊही गुन्हेगार आहे, त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असून सध्या एका खून प्रकरणात तो फरार आहे.
फरार असताना तो ऑडिओ क्लिप टाकत आहे. बीडमध्ये बनावट नोटा सापडल्या होत्या, त्यामध्ये सनी आणि त्याचा भाऊ अक्षय आठवलेवर गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी अटक करू नये आणि दबाव यावा यासाठी सनी अशा क्लिप व्हायरल करत आहे. मात्र ही क्लिप खोटी असून त्यात माझा आवाज नाही. यात IT act अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. त्यातून या ऑडिओ क्लिपची सत्यता पडताळली जाईल. या क्लिपचा सोर्स काय आहे तेही आपण तपासत असून सत्य काय आहे ते आपण उघडकीस आणू, असं स्पष्टीकरण पोलीस अधिकारी Shitalkumar Ballal यांनी दिलेलं आहे. दरम्यान बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी या प्रकरणाची सत्यता तपासण्याचे आदेश पोलीस विभागाला दिले असून एकीकडे सध्या या ऑडिओ क्लिपमध्ये कराड आणि बल्लाळ यांच्यातील संवाद व्हायरल होत असून दुसरीकडे बल्लाळ मात्र रेकॉर्डवरील गुन्हेगार सनी याच्याकडून स्वतःच्या फायद्यासाठी अशा क्लिप तयार केल्या जात असल्याचा आरोप करताना दिसत आहे. अशातच आता या ऑडिओ क्लिपची सत्यता तपासण्यात येणार असून पोलीस प्रशासनातील काही खात्रीलायक सूत्रांनुसार यामुळे कदाचित बल्लाळ यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? कराड आणि बल्लाळ यांच्यामधील संवादाची व्हायरल होणारी क्लिप खरी असेल का आणि यामुळे कराड आणि बल्लाळ यांच्या अडचणी वाढतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.